तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघामधील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार संजय काका पाटील यांची मतदान झाल्यानंतर प्रतिक्रिया. पत्रकार राजेंद्र शिंदे, G News.
तो झाला आणि गेले 5-6 दिवस प्रचंड पैसे वाटण्याचं काम केलं, पण आम्ही त्याला अटकाव केला नाही. लोकांचे पैसे थोडेफार का विना लोकांच्याकडे चालले, त्यामुळे आम्ही कुठेही अटकाव केला नाही. प्रचंड पैसे वाटले गेलेले आहेत, त्यामुळे लोकांच्यापर्यंत जाऊ दिले, आम्ही फायदा लोकांचा करून दिलेला आहे.
लोकांचा फायदा, पण विजय तुमचाच होणार.
विजय निश्चित होणार, लोकांनी इलेक्शन हातात घेतले.
घड्याळाचा गजर व्यवस्थित झाला.
हो, घड्याळाचा गजर झाला झाला व्यवस्थित अगदी सगळे.
ज्या पद्धतीनं महायुतीला.
हा, ठीक आहे, बंद.